प्रताप सरनाईक असं म्हणाले की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जसे एकत्र आलेले आहेत तसं भविष्यामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकमेकांना मिठी मारतील, तर राजकारणामध्ये कुणी कुणाचा शत्रू नसतो.
कोण म्हणतं असं?
प्रताप सरनाईक.
बुद्धी घाण असती अशीच माणसं म्हणतात. फरक कळतो का जरा तरी? त्यामुळे न बोललेलं बरं. हे असेच प्रतापीच लोक आहेत ते, त्यांच्या विद्वत्तेचा प्रताप आहे. गद्दारी, पाठी सुरा खुपसणं आणि तप याच्यात फरक आहे. पण या संदर्भात माननीय देवेंद्र फडणवीसांबद्दल सुद्धा माझ्या मनामध्ये थोडासा म्हणू शकतो राग आहे. पण ते जितके दोषी आहेत त्याच्यापेक्षा माझ्याच हातातला तस्करीतला निकारा निघाला ना, त्या लोकांना काही दोष द्यायचा? त्यांनी त्यांचं राजकारण खेळलं देवेंद्र फडणवीसांनी. घाण आमच्या घरात होती ना, म्हणजे आमच्या गाडीला आम्ही म्हटलं म्हणजे घाण आहे, गद्दारी आहे. एका सज्जन माणसाला तुम्ही अनभिज्ञ ठेवून पाठी सुरा खुपसून पळून जाता आणि मोगलांना मिळतात, तशातला प्रकार आहे हा. त्यांना कसली मिळते आयुष्यात होणे नाही.
एका एका ठिकाणी सर ठाकरे जसे एकत्र येत आहेत तसंच दोन्ही पवार एकत्र येतात का या प्रश्नांवर इंटरनली अजित पवारांच्या पक्षात अजित पवार स्वतः जे आहे ते चाचपणी करतायत, त्यांचे जे MLAs आहेत त्यांना विचारतायत की एकत्र आले तर चांगलं आहे की वाईट आहे, आणि पॉझिटिव्ह MLAs जे आहेत ते पॉझिटिव्ह आन्सर देत आहेत, कारण की स्थानिक लेवलवर लोकल पोल्सचा येणार आहे, लोकल पोल्ससाठी ते फटका बसणार, डिव्हिजन होणार, आणि एकत्र आले तर विन विन सिच्युएशन असेल.
बघा, मूळ मुद्दा आहे, एकताही नेहमीच चांगली असते. पण माननीय तटकरेंचं वक्तव्य पाहिल्यानंतर या दोन्ही पक्षाबद्दल माननीय आमचे संजय राऊत साहेब जेव्हा बोलतात तेव्हा लोकांना फार अगदी मिरच्या झोंबतात. ते म्हणाले आम्ही यांच्या पक्षाचे अध्यक्ष, आमच्या मिंध्यांच्या पक्षाचे अध्यक्ष अमित शाह आहेत असं आमचे संजय राऊत साहेब बोलतात ना, तेव्हा झोंबतात मिरच्या तुम्हाला. आता तटकरे काय म्हणाले कळलं का? भारतीय जनता पक्षाशी सहमती घेणं अनिवार्य आहे. हा पक्ष कोणाचा आहे? हा राष्ट्रवादी पक्ष कोणाचा आहे? त्याला जर भारतीय जनता पक्षाची सहमती घेणं अनिवार्य असेल, हा पक्ष कोणाचा आहे? लक्षात आलं का? लक्षात आलं का आता तरी निदान? म्हणजे हे सगळे इथं यांचे गुलाम म्हणून वावरतात, यांच्या इशाऱ्यावर नाचतात, यांच्या इशाऱ्यावर जगतात आणि यांच्या इशाऱ्यावर महाराष्ट्राचं वाटोळं करतात. अशी लाचारांचं सरकार महाराष्ट्राला लाभलं.